तुमच्या एम्प्लॉई कुठे गेलाय त्याचं रजिस्टर द्या मोमेंट रजिस्टर मध्ये साईन केली आहे का त्याने तुमचं नाव काय आहे ना तुमच्या ऑफिसला सरळ करायचीच वेळ आली आता शिरबाते कोण आहे सर मुवमेंट रजिस्टर सर का सर का सर का मूवमेंट रजिस्टर खालून वरती पाठवलं तुमच्या मॅडमने शिरबातेला भेटायला सांगितलं रेकॉर्ड आहे सुरू आहे मुवमेंट रजिस्टर दाखवा अंकित काय कवठेकर का। दाखवा त्याच्या मुवमेंटचे हे डिटेल्स असं कसं ऑफिस सोडून जातात तुमचे लोक कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ मुवमेंट रजिस्टर मध्ये नोंद करून गेले का नाही गेले तर कारवाईस पात्र आहे तुमच्यापैकी एकाच्या हिच्यात कार्ड नाही आहे का गव्हर्नमेंट कार्ड नाही देत आहे जी आर नाही पाहिजे का कार्ड देत नाही का मग जी आर आहे ना का बसले सगळेजण तसे बिना पाठीचे जायचे सामान्य नागरिकांना त्रास द्यायला कोण कोण आहे इथे जे एम्प्लॉय नाहीये ते बाहेर निघा इथून एम्प्लॉईज कोण कोण आहे प्रत्येकाने नाव सांगा का नाव आणि पतनाम सांगा आय कार्ड कुठे आहे का नाही आहे आय कार्ड का घातलेलं नाही आहे तुम्ही काय करा याच्या सर्वांना वाटप सर आपलं नाव सर आय कार्ड केजीपीचे पाठवून दे माझ्या सर आयकार्डीपी टाकून दे माझ्या सर आयकारीपी केजीपीचे कमी जास्त पत्रक नंतर मागवा सर मी आयकार्ड विचारताय तुम्हाला त्याच्यात किती रस्ता गेलेला आहे आणि किती काय केलेलं आहे ते सगळं लगायचं नाही बाबा तुला जे नाजीपी सांगितलेलं ते पाठवून सर तिथपर्यंत मोमेंट रजिस्टर मागवत मी खालू व्हेरी गुड चला का नाही घातलं होतं मग आतापर्यंत होतं तर तुमचं कुठे आहे का घरी आहे घाला घाला नाही तर मी कारवाईसाठी देईल प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे प्रत्येकाच्या समोर नाव असलं पाहिजे तुमचं बदनामची पार्टी असणं आवश्यक आहे चार कलम कुठे गेला कलम चार ख माहिती अधिकारचा केलाय का अपडेट तुमच्या ऑफिसचं केलाय का आपल्या ऑफिसचं कलम चार अपडेट आहे का सगळ्यांचे नावं सगळ्यांचे फोन नंबर सगळ्यांचे हे डिटेल्स कवटेकरांचा नंबर नाही आहे मुवमेंट रजिस्टर तुमच्या ऑफिस मधून देत नाहीये अजूनही देत नाहीये चला चला निघा बाहेर एक एम्प्लॉई बिना हे करून जातोय तुमच्या ऑफिस मधून घरचं काम आहे का तुमच्या सर का सर का दादा ऑफिसच्या आहात का तुम्ही इथे कोण कोण ऑफिसचं नाही आहे सगळ्यांनी बाहेर निघा जे लोक ऑफिसमध्ये मध्ये नाही आहेत ते बाहेर निघा मॅडम आपलं आय कार्ड कुठे आहे घालणं आवश्यक आहे की नाही आहे उद्यापासून दिसलं पाहिजे मोमेंट रजिस्टर द्या आपलं नाव सांगा सर आय कार्ड कुठे आहे आय कार्ड नाही का नाही आहे का नाही घातलंय आज आणलं का नाही आणलं आठवण नाही का नाही राहिली उद्या ना पण आवश्यक आहे की आहे तुमच्या टेबलवर तुमचं नाव आहे तुमची पदश्रेणी लावलेली जी आर आहे का गव्हर्नमेंटचा तुमचं काय घाला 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 व्हेरी गुड हीच आम्हाला अपेक्षा याच्यासाठी आम्ही आहोत तुमचं कुठे सर तुमचं नाव नाही नाव सांगा सर कोण नाही नाही पूर्ण नाव सर लाजू नका ना काय लाजता का नाही घातलं आहे कार्डलं असं कार? कसं विसरलं ड्युटीमध्ये येणं नाही विसरत तुम्ही लोकांना एका कागदासाठी दहा हलपटे मारतात तुम्हाला तुमचे नियम कायदे नाही कळत बरोबर आहे की नाही मॅडम आहे का नाही सांगा तुम्ही पाठवता की नागरिकांना दहा चक्र मारायला विनाकारण पाठवता की नाही पाठवता हो का नाही सांगा मग तुम्ही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे की नाहीये आता उघड गेले पिल्लारे साहेब पगडा दार रुग्ण आता पिलारसी तिकड नाही ना ठीक आहे तुमच्या सगळ्यांचे रिपोर्ट मी तिकडे कमिशनरला घेणार आहे आता अमरावती या तुम्ही पगडा उघडा उघडा दार उघडा कोण आहे ते ऑफिसच कोण बाहेरचं आहे बाहेरचे कोण आहे निघा बाहेर सगळे एम्प्लॉई सोडून निघा तुम्ही एम्प्लॉई आहे एम्प्लॉई आहात आहे ना थोडं बाहेर जा दोन मिनिटं थांब सर आता आलीच ना मी निघा निघा बाकी सगळे एम्प्लॉईज आहे ना ते नाव काय रे तुझं काय म्हणता तुम्ही एक मिनिट नाव काय आहे तुझं रोहन आहे रोहन काय म्हणता आणि नाव काय आहे तुम्हाला बोलायला सांगितलं का पिल्लरे सर नाव सांगा सर काय म्हणणार आहे काय पोस्ट काय तुमची काहीच नाही ऑपरेटर आहे आयकार्ड आहे का तुम ओ, आएका तुम्हाला नाही का नाही आहे तुमचं आयकार्ड कुठे पिल्लरे साहेब म्हणजे आय कार्ड कुठे आहे का नाही घातलं जी आर आय का गव्हर्नमेंटचा गव्हर्नमेंटचा जी आर आय जीआरआय ना तुम्ही पहिले सांगा जीआरआय ना गव्हर्नमेंट तुम्हाला शूटिंग घ्यायला कोण सांगितलं सामाजिक सार्वजनिक प्राधिकरण आहे सार्वजनिक प्लेस आहे कोणीही कुठेही घेऊ शकते आणि बिलकुल घाला घाला ना आयकार घाला